कसं नाव सर तुमचं?
चंद्रकांत पाटील.
तुम्हीच बघितलं सापाला?
मिसेसनं बघितलं.
मिसेस म्हणजे इकडनं आला काय?
होय.
क्लीन जागा आहे पण गवत वगैरे. सर, तुम्ही मला फोन केला, सरांनी मला पूर्ण कन्फर्म केल्यावरच फोन केले आणि त्यांनी धामण हे पण त्याला ओळखले पण. ठीक आहे सर. तो अशा ठिकाणी असेल तर साप आरामात सापडतात. आपण वेळ घेऊन तो कुठं आहे काय ह्याचा आपण विचार करायला लागतोय, घाबरून चालत नाही. आणि अशा प्रकारे असं बसलेला दिसायला आहे. हळूहळू त्याची हालचाल वाढलेली आहे. त्याने अगोदर त्याला ओळखलं धामण आहे म्हणून. कशा प्रकारे हालचाल आहे. उंदीर खायला वगैरे आपल्या इथं येतात. RCC bungalow जरी असले, आजूबाजूला परिसर जो आहे त्याच्यावरती पण साप कुठं आहे काय आहे त्याच्यावर अवलंबून असतंय. सगळ्या प्रकारचे साप आपल्या इथं पकडला. पण थोडासा काळसर जरी वाटत असला तर पावसाळ्यात विशेषतः साप असे म्हणजे विशेषतः धामण विशेषतः सांगायचं असेल तर असे ते दिसू लागतात. पण ते पिवळ, त्याची झाग जी असते ती पिवळसरच असते आणि अतिशय लवचिक आणि जास्त चपळ असणारा हा साप आहे. म्हणून हातामध्ये तुम्हाला कदाचित दिसणार नाही, थांबला होता तसं त्यावेळेला तुम्ही बघितला. पण आपला हात पाय पडला चावतात, विषारी असो वा बिनविषारी असो. काही लोकांना असं वाटतं की विषारी सापांना तेवढीच लायसन्स आहे चावायची, पण सगळे साप चावतात, पण बिनविषारी सापामुळे काही होत नाही. त्यापैकी एक हा साप आहे धामण, हा पूर्णपणे बिनविषारी असतोय आणि हा उंदीर जास्त खातोय म्हणून ह्याला Ratsnake म्हणतात. आणि हा साप आपल्या आजूबाजूला असेल तर उंदीर तर संपतातच, पण त्यामुळे कदाचित विषारी साप असेल तोही एखादा कमी होईल. त्यामुळे या सापापासून काही नुकसान नाही आहे. फक्त मानसिक समाधान म्हणून ह्या सापाला पकडावं लागतंय. धामण Ratsnake.